छोटे छोटे shorts तर मी तुम्हाला टाकतच होते घरातले. हा जो आहे आमचा जुना घर आहे. या घरामध्ये अक्षरशः मला इतका आनंद होतो आहे की आमचा इन्सेन्स माझ्या माहेरचा आहे. इतका आनंद होतो मला आणि यांना यांना इन सेन्स कोणाला की माझ्या नवऱ्याला, कारण हे घर दुसरं घर घेताना माझे मिस्टर होते त्यांच्यासोबत डील करण्यासाठी तिथे आणि ते कंटिन्यू ये जा करायचे. कंटिन्यू म्हणजे त्यांचं लक्ष होतं यामध्ये. त्यांनी आईवडिलांनी खूप कष्टाने हे घर घेतलेलं आहे, खूप कष्ट केले आणि खूप मेहनतीने हे घर घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही आमची जी फॅमिली आहे छोटीशी, काका काकू वगैरे, आमचं घर असं आहे की काही फॅमिलीज असं असतात की घरात काही कार्यक्रम वगैरे असले की एकत्र येतात आणि सगळेजण मदत करू लागतात. त्याचप्रकारे त्याच्यानंतरनं गृहप्रवेशाचं ठरलं आणि कसं असतं, एक तर सुवासीन लागते मुलगी आणि दुसरी म्हणजे जी मॅच्युअर नस झालेली नसती ती मुलगी आमची काकांची होती. आणि त्याच्यामुळे आम्ही दोघंही म्हणजे ती आरती घेऊन येणार आणि मी कळस घेऊन येणार असं चाललं होतं सगळं काही, कारण हे सगळं स्वामींनी सांगितलं होतं. स्वामी इन सेन्स इकडे सगळे भटजींना स्वामी म्हणतात, तर मा मीही स्वामी म्हणते. इथे आल्यानंतर ना असा गृहप्रवेश सुरू झाला आणि मगच मम्मी पप्पांना पूजेला बसता येणार होतं. घर इतकं सुंदर आहे, पण मेहनत त्यांची खूप गेली ह्याच्यामध्ये. तसे पैसे पण त्यांनी घातलेले आहेत, कारण ज्यांनी ज्यांनी इथं घर घेतलेलं आहे ते ब्राह्मण होते अगोदर जे राहत होते, त्याच्यामुळे हे घर आम्हाला खूप लाभलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे घर घेत असताना आलेल्या ज्या फायनान्शियल अडचणी आहेत त्या खूप होत्या, त्याच्यामुळंच वाटतं ना असं की फायनली आमचं घर झालेलं आहे. अशा प्रकारे मम्मी पप्पा इथे पूजेला बसलेले आहेत आणि त्याच्यानंतरनं मम्मी पप्पा इथे पूजेला बसलेत. घरातले सगळे देवांची इथे स्थापना होत आहे. भटजी आले होते, त्यांची त्यांची पूजा सुरू केलेली आहे इथे. इथे अशा प्रकारे पूजा संपन्न होत आहे, अभिषेक होत आहे आणि त्याच्यानंतरनं मी गेले तयार होण्यासाठी. आता आपला तर लुक पाहिजेच आहे, मी ऑलरेडीच पार्लरला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आमचे जे गावचे महाराज होते त्यांच्या आमच्या घरामध्ये आगमन झालं होतं आणि अशा प्रकारे ते आले. बरेच लोक होते, जवळजवळ दोनशे लोक होते इथे आमच्याकडे जेवण्यासाठी त्या दिवशी वास्तुशांतीला. आणि सगळे लोक गेल्यानंतर आमचे शेजारचे जे घर आहे ते इतकी आम्हाला मदत करती, इतक्या प्रत्येक गोष्टीत पूर्ण घर आवरून त्यांनी सगळे आमच्या घरातले सगळे राडे पसारे आवरून मग त्यांच्या घरी गेले. आणि त्यांच्यासोबत असा शेवटचा रात्रीचा एक जेवण झाला आणि आई बिचारी जेवलीच नव्हती. माझा चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच सबस्क्राईब केला तर माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात अगोदर तुम्हाला दिसतील आणि मला मलाही तुमचा खूप सपोर्ट होईल. अशा प्रकारे इथे आम्ही सगळेजण संध्याकाळी मस्तपैकी जेवण केलं. सगळं काही अन्न होतं ते सेंटरला घेतलं आणि जेवण केलं. तर चला इथे आता अगोदर दुपारीच हे थोडंसं रिलॅक्स होऊन बाहेरचे आणि असा काही आमचा दोघांचा लुक होता. लुक कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. मी नेसली होती साऊथ साडी, पण केला मराठमोळा लुक. आणि हे आहे आमचं घर. आता अजूनही राडा पसारा आहे, पण तुम्हाला दाखवते. वास्तुशांती झाल्यावर नंतर तिकडून जो आणलेला सामान पसारा होता तो अजून लावूनच घेत होतो. ह्या अशा प्रकारे जे काही तुम्हाला दिसेल राडा तर समजून घ्या, कारण अजून सगळं काही सेटअप करायचं आहे. कालच वास्तुशांती झाली आणि आजच कसं काय सेटअप करणार ना. तर हे आहे हॉल आणि हे आहे बेडरूम. बेडरूममध्ये अजून असा पसारा आहेच आहे आमचा. किचनमध्ये किचन इन सेन्स हे अजून चार खोल्यांचा असा आहे. किचन छोटं केलेलं आहे त्यांनी. इथे आहे फ्रीज आणि इथे खाली जे आहे देवघर आहे आणि इकडे फर्निचर पण आहे. आणि त्याच्यानंतर इकडं जे आहे आमचं किचन आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याला गच्ची पण आहे. ती गच्ची इतकी महत्त्वाची आहे, खूप खूप महत्त्वाची आहे. म्हणजे सगळ्या काही गोष्टी आहेत. मागे इथे भांडेवाली मावशी येऊन त्यांचं त्यांचं भांडे घासत आहेत, कारण बरेच भांडी वगैरे धुवायचे आहेत, खूप धूळ खात बसलेले आहेत. इथं आई तिच्या तिच्या कामामध्ये बिझी आहे. इथे भाऊ पण आलेला आहे गावावरून छोटा माझा. आणि ही आहे गच्ची. कमीत कमी या गच्चीवर जर समजा लग्न समारंभ असेल तर वीस लोक.